कौरव आणि पांडव. फार पूर्वी भरत नावाचा पराक्रमी राजा होऊन गेला. त्याच्या नावावरूनच आपल्या देशाला भारत असे म्हणतात. भरताच्या वंशात पंडू नावाचा शूर राजा होता. हस्तिनापूर ही त्याची राजधानी होती. कुंती आणि माद्री या पंडूच्या दोन राण्या होत्या. कुंतीचे पुत्र युधिष्ठिर, भीम आणि अर्जुन आणि माद्रीचे नकुल आणि सहदेव या पाच पुत्रांना पांडव म्हणत. पंडूच्या मोठ्या भावाचे नाव धृतराष्ट्र होते. तो जन्मापासूनच आंधळा होता. त्याच्या बायकोचे नाव गांधारी. धृतराष्ट्राला 100 पुत्र होते. त्यांना कौरव म्हणत. कौरवांमध्ये दुर्योधन हा सर्वात मोठा होता. पंडूच्या मृत्यूनंतर धृतराष्ट्र गादीवर बसला, कारण कौरव आणि पांडव फार लहान होते. आंधळ्या धृतराष्ट्राला भीष्म पितामह मदत करीत. कौरव आणि पांडव हे चुलत भाऊ होते. पांडव खरे बोलणारे आणि चांगले वागणारे होते. कौरव दुष्टपणाने वागणारे, म्हणून कौरव आणि पांडव यांचे पटत नसे. भीम सर्वात बळकट होता. कौरव त्याला भीत असत. एकेका कौरवाला धरून भीम बदडत असे. 10-10 कौरवांना धरून तो नदीत बुडी घेई. कौरव मेल्यासारखे झाले म्हणजे त्यांना सोडून देई. कौरव झाडावर चढून फळे खाऊ लागले की भीम त्या झाडाला लाथ मारी, ते झाड खाली पडे. बरोबर ते कौरवही खाली पडत आणि घाबरून जात असत. पुढे दुर्योधन भीमाला ठार मारण्याच्या खटपटीत लागला. भीम नेहमी काही ना काही खात असे. त्याची भूक मोठी होती. दुर्योधनाने त्याच्या अन्नात एकदा विष मिसळले. भीम बेशुद्ध पडला. त्याचे हात आणि पाय बांधून कौरवांनी त्याला गुपचूप नदीत फेकून दिले. इतर पांडवांना हे कळले नाही. कुंतीलाही कळले नाही. भीम बेशुद्ध असतानाच पाण्याच्या तळाशी गेला व नागलोकात पोहोचला. नाग त्याला चावले. त्यामुळे एक अजब गोष्ट घडली. भीमाच्या अंगातील विष उतरले. भीम जागा झाला. नागांचा राजा वासुकी भीमावर प्रसन्न झाला. भीमाला त्याने एक रस प्यायला दिला. त्या रसामुळे भीमाच्या अंगात हजारो सर्पांचे बळ निर्माण झाले.
मग भीम घरी आला. माता कुंतीसमोर उभा राहिला. तिला त्याने सगळे सांगितले. मोठा भाऊ युधिष्ठिर म्हणाला, भीमा, तू परत आलास, आम्हाला आनंद झाला. पण झालेली गोष्ट कोणाजवळ बोलू नकोस. आपण यापुढे अधिक सावधपणे वागू. पण कौरव पांडवांचा जास्तच द्वेष करू लागले. धन्यवाद. शिष्यांची परीक्षा. द्रोणाचार्य कौरव आणि पांडव यांना बाण मारण्याचे शिक्षण देत होते. या विद्येत शिष्य तयार होऊ लागले. द्रोणाचार्यांनी शिष्यांची परीक्षा घ्यायचे ठरवले. त्यासाठी त्यांनी मातीचा एक पक्षी आणला. तो पक्षी एका झाडाच्या शेंड्याजवळ बांधला. सर्व शिष्यांना एकत्र जमवून ते म्हणाले, झाडावरचा तो पक्षी बघा. बाण मारून त्याचे डोके कोण उडवू शकेल ते पाहूया. द्रोणाचार्य युधिष्ठिराला म्हणाले, पहिली पाळी तुझी. धनुष्याला बाण जोड, त्या पक्षावर नेम धर. युधिष्ठिराने धनुष्याला बाण जोडला आणि पक्षावर नेम धरला. द्रोणाचार्य म्हणाले, आता तुला हे झाड दिसते का? मी दिसतो का? तुझे भाऊ दिसतात का? युधिष्ठिर म्हणाला, मला ते झाड दिसते, आपणही दिसता, हे भाऊही दिसतात आणि हा पक्षीही दिसतो. तेव्हा द्रोणाचार्य म्हणाले, तू पक्षाचे डोके उडवू शकणार नाहीस, बाजूला हो. मग दुर्योधनाची पाळी होती. त्यालाही द्रोणाचार्यांनी बाण जोडून नेम धरायला सांगितले. मग ते म्हणाले, दुर्योधना, तुला हे झाड दिसते का? मी दिसतो का? तुझे भाऊ दिसतात का? दुर्योधन म्हणाला, होय, मला हे झाड दिसते, आपण दिसता आणि माझे भाऊही दिसतात, पक्षीही दिसतो. द्रोणाचार्यांनी त्यालाही बाजूला होण्यास सांगितले. इतर शिष्यांनाही द्रोणाचार्यांनी तेच प्रश्न विचारले. सगळ्यांनी तशीच उत्तरे दिली. त्या सगळ्यांना द्रोणाचार्यांनी बाजूला उभे केले. अखेर त्यांनी अर्जुनाला बोलावले. अर्जुनाने धनुष्याला बाण जोडला व नेम धरला. द्रोणाचार्यांनी त्याला विचारले, अर्जुना, तुला हे झाड दिसते का? मी दिसतो का? तुझे भाऊ दिसतात का? अर्जुनाने उत्तर दिले, मला फक्त पक्षी दिसतो. झाड दिसत नाही, आपण दिसत नाही, माझे भाऊही दिसत नाहीत. द्रोणाचार्य प्रसन्न झाले. थोडा वेळ थांबून ते म्हणाले, नीट विचार करून उत्तर दे. तुला पक्षीच दिसतो की आणखी काही ते नीट सांग पाहू. अर्जुन म्हणाला, मला त्या पक्षाचे फक्त डोके दिसते, इतर काही दिसत नाही.
अर्जुनाचे ते उत्तर ऐकून द्रोणाचार्यांना आनंद झाला. ते म्हणाले, बाण सोड. अर्जुनाने बाण सोडला. त्या बाणाने पक्षाचे डोके उडवले. द्रोणाचार्यांनी अर्जुनाला शाबासकी दिली. ते सर्व शिष्यांना म्हणाले, बाळांनो, ज्यावर नेम धराल त्यावरच संपूर्ण लक्ष असू द्या, तरच यशस्वी व्हाल. धन्यवाद.